अच्छा, नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव आणि संपूर्ण पत्ता सांगा एकदा आमच्या दर्शकांना.
पंढरी भागवत शेळके, मुक्काम पोस्ट पेठ, तालुका चिखली.
अच्छा, तर सध्या आता हे अ, कुठलं पीक तुम्ही घेतलेलं आहे?
हा. हे लसणाचं पीक घेतलेलं आहे.
अच्छा, हे लसणाचं पीक तुम्ही घेतलेलं आहे.
हा.
तर या धन्वंतरीच्या औषधाबद्दल तुम्हाला कोणी माहिती दिलेली आहे?
आम्हाला गाडीदार साहेब आणि गावंडे साहेब.
आणि अच्छा, यांनी तुम्हाला माहिती दिल्यानंतर हे धन्वंतरीचं आर पी एस शहात्तर
हा. हा.
हे तुम्ही कुठल्या कुठल्या पिकांवरती याचा वापर केलेला आहे?
आम्ही गव्हावर बी, हो, काकडीवर बी, वांग्यावर बी, हा, आणि कान कांद्यावर बी, लसणावर बी.
अच्छा अच्छा, इकडे तुमचं वांगा आहे, हे वांगा अजून हिरवकच आहे. अच्छा, सध्या आपण आता या लसणाच्या प्लॉटवर म्हणजे लसूण तुम्ही हा काढून ठेवलेला आहे.
हो.
बरं, याची साईज, याच्यावर तुम्ही कुठलं कुठलं प्रोडक्ट वापर केलेला आहे?
फक्त आम्ही धन्वंतरीचाच वापर केलेला आहे.
अच्छा, धन्वंतरीचं हे आर पी एस शहात्तर आणि आर पी एस शहात्तरचं ग्रॅन्युल्स.
हा. हा.
बरं बरं, हे वापरल्यामुळे
त्यानं मला मार्गदर्शन केलं गाडेकर साहेबानं आणि गावंडे साहेबानं. हो, यांच्यामुळे माझा असा एवढा गाठा पडलेला आहे.
अच्छा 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 म्हणजे या लसणाची तुम्ही गाठी बघू शकता, याची साईज कशी झालेली आहे हे.
हा हा. हा, आता पन्नास ग्रॅमची आहे एक एक.
अच्छा, एक एक पन्नास ग्रामची आहे.
हा.
हे एकदम जबरदस्त हा लसण डेव्हलप झालेला आहे या ठिकाणी आपण बघू शकतो.
ठीक आहे. हा. हा. हो.
हा संपूर्ण लसूण हा किती क्षेत्रफळामध्ये तुम्ही काढलेला आहे?
हम्म. फक्त दहा गुंठ्यामध्ये, दहा गुंठेचे आजच हे पण दहा गुंठे सांगतो.
अच्छा, दहा गुंठ्यामध्ये हा लसण या ठिकाणी आपण काढलेला आहे.
हो.
आणि दोन्ही दोन प्रकारचा हा लसण आहे, हा पांढऱ्या प्रकारचा, पांढऱ्या रंगाचा आणि एक लाल रंगाचा लसण आहे.
हो. आणि एक लाल. हो.
या ठिकाणी लसणाची साईज तुम्ही बघू शकता.
हो.
एकदम धन्वंतरीच्या या उत्पादनापासून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी एक नंबर.
अच्छा, तर किती तुमच्याकडे शेती किती आहे?
आमच्याकडे पाच एकर नऊ गुंठे शेती आहे.
अच्छा, पूर्ण बागायती आहे आणि संपूर्ण ठिकाणी तुम्ही संपूर्ण शेतांमध्ये.
पूर्ण बागायती. संपूर्ण धन्वंतरीच औषध वापरतो
अच्छा, किती दिवसापासून तुम्ही वापर करत आहात?
वापरता?
आ, ते चार ते पाच वर्षापासून.
अच्छा, तर या धन्वंतरीच्या आर पी एस शहात्तर पासून लसण या प्लॉटमध्ये घेतलेला हा रिझल्ट आहे या ठिकाणी.
हो.
तर धन्यवाद. जय धन्वंतरी, जय जय धन्वंतरी.
ठीक आहे सर. जय धन्वंतरी.